देणारा जर भगवंत आहे तर मग आपण देवाच्याच कामाला चाललोय ना, म्हणजे तू एवढा विचार कायला करायचा? देणारा तो देव आहे ना, तो देवावर सोडून द्यायचा, तुला द्यायचं दे, नाही तर राहून उपाशी झोपत. अहो देव कधी कोणाला उपाशी झोपून देतो का? गान हिंडती आकाशी, चित्त तिथे पिला पाशी, चित्त तिथे पिला पाशी, चित्त तिथे पिला पाशी, चित्त तिथे पिला पाशी. तुम्ही म्हणाल बाबा गेले, बाबाचं लक्ष नाही, बाबा तुम्हाला आपल्याला पाहू राहिले, प्रत्येकाला पाहू राहिले, आजही पाहून, आजही बाबा पाहून राहिले, कोण काय करीतो, कोण काय करीतो, त्यांचं तुमच्या आमच्या तुम्ही याचे हे कार्यक्रम कोणामुळे होऊ राहिला? तुम्ही आम्ही करू राहिलो, हे तेच करू राहिले, त्यांच्या सामर्थ्याने हा कार्यक्रम होऊ राहिले. असं म्हणायचं नाही का मी केलं त्यांनी केलं. हे कोणाच्या परमपूजनीय माऊली दयानंद महाराजांच्या कृपेने तेच करून घेऊ राहिले. म्हणून आपल्याला फक्त आपला उद्धार, अहो उद्धार तर झालाच, माऊलीने केलाच, पण त्याच्या पुढच्याही काही गोष्टी आहेत. पण उद्धार जरी करून घेतला ना तरी भरपूर झालं. म्हणून त्यांनी मार्ग दाखवला, मार्ग दावून गेला अगं या सप्तशृंगी मातेच्या चरणापाशी तुम्ही आपण 3.5 दिवसामध्ये तर मी वायात येऊन थांबतो, आहे का नाही? शरण मी आलो आंबिके तुला, शरण मी आलो आंबिके तुला, शरण मी आलो आंबिके तुला,
हाय शरण मी आलो अंबिके तुला, शरण मी आलो अंबिके तुला, शरण मी आलो अंबिके तुला.
शरण मी आलो आंबिके तुला, शरण मी आलो आंबिके तुला, शरण मी आलो आंबिके तुला.
हाय.